विस्मय करवणारी गोष्ट वाटती ऐकणाऱ्याला. तर म्हणजे आणखीन कोणी आहेत की जे जन्मले मुस्लिम कुटुंबात पण ज्यांना महामंडलेश्वर होण्याचं मिळालं भाग्य?
एक राजेश्वरानंदजी महाराज आहेत, ते आता निवर्तले, पण ते रामकथा करायचे आणि त्यांनाही मंडलेश्वर ही उपाधी होती. त्यानंतर आजही मुस्लिम कीर्तनकार भरपूर आहेत आणि त्यांची निष्ठा ही संप्रदायावरती आहेच. पण माझा थोडंसं वेगळा, म्हणजे वेगळ्या दृष्टीनं मी संप्रदायाकडे बघतो की जगाच्या पाठीवर एकमेव संप्रदाय असा आहे, या संप्रदायाचे अधर्यू माऊली ज्ञानोबाराय यांनी प्रत्येक संत जातीसह मोठा केलाय आणि प्रत्येक संताला जातीसह मोठं करण्याच्या पाठीमागे माऊली ज्ञानोबारायांचा हेतू एकच होता की प्रत्येक जातीचा संत या वारकरी संप्रदायामध्ये आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय हा किती व्यापक आहे. आता वारकरी संप्रदायाच्या बद्दल माझ्या मनातलं आकर्षण असं आहे की ज्यावेळेस मी अध्ययन करत होतो तर अध्ययनाच्या अंती काही लोक माझ्याशी चर्चा करतात. अलीकडच्या काळामध्ये एका खूप मोठ्या विद्वान व्यक्तीनं माझ्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं वारकरी संप्रदाय व्यापक आहे म्हणजे नेमकं का? जगद्गुरु शंकराचार्य यांचा अद्वैत वेदांत तर थेट श्रीपाद मध्वाचार्य यांचा द्वैत वेदांत, दोन टोकाच्या विरुद्ध भूमिका एकत्र साठवण्याचं काम हा वारकरी संप्रदाय करतो. एवढा व्यापक विचार आहे. मध्यंतरी असणाऱ्या रामानुजाचार्यांची विचारधारा असेल, वल्लभाचार्यांची असेल किंवा मग निंबार्काचार्यांची असेल, या सर्व विचारधारा आमच्या वारकरी संप्रदायात सप्रमाण पटवून देऊ शकतो. कारण वारकरी संप्रदाय हा एवढा मोठा आहे. प्रत्येक संप्रदायाचं, प्रत्येक धर्माचं एक एक सूत्र वारकरी संप्रदायामध्ये सापडतं. एवढी व्यापकता. आणि माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज ह्या दोघांच्या नाथ संप्रदाय आणि भागवत संप्रदाय दोघांच्या एकत्रीकरणानं काही नवीन घटना, काही नवीन नियम वारकरी संप्रदायाला दिले. त्यामुळे हा वारकरी संप्रदाय जगाच्या पाठीवर जीवाचं कल्याण तर करणारच आहे, बुद्धिवाद्याचंही कल्याण करणार आहे, आस्तिकाचं नास्तिकाचं सर्वांचं कल्याण करणार आहे. प्रत्येक जण वारकरी संप्रदायाच्या संबंधानं आपलं स्वतःचं सहमतीच दर्शवेन, कोणी विरोधात जाऊ शकत नाही.
नाही, आता वारकरी संप्रदाय म्हणजे विठोबा अर्थातच दैवत, जे महाराष्ट्राचंच सगळ्यात दैवत आहे.
होय,
तर विठोबा आणि राम ही तुमची दोन श्रद्धा स्थानं आहेत. तर म्हणजे तुम्हाला सगळ्यात जेव्हा तुम्ही कीर्तन करता तेव्हा कोणते गुण किंवा काय तुम्हाला फार सांगायला आवडतं, जे तुम्हाला खूप भावलेलं आहे, असं तुम्ही काय सांगाल, म्हणजे रामाच्या बद्दल सुद्धा आणि विठुरायाबद्दल सुद्धा?
प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण म्हणालात की श्रीराम आणि श्री विठ्ठल ह्या दोघांच्या बद्दल श्रद्धा, हे विधान थोडंसं वेगळ्या पद्धतीनं होईल, कारण मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कल्की ह्या दशावतारामध्ये नववे अवतार पांडुरंग परमात्मा जर असतील तर श्रीराम, श्रीकृष्ण, परशुराम हे सर्व अवतार एकच आहे आणि या सर्वांच्या बद्दल माझी निष्ठा आहे. आणि तसं जर बघाल तर रामायणाच्या बाबतीत जे माझं समर्पण आहे याची 2-3 कारण आहेत. पहिलं कारण, प्रभू रामचंद्र ह्या महाराष्ट्राचे प्रथम राजे आहेत. कारण ज्यावेळेस मी अध्ययन करत होतो तर महाकवी कालिदास यांचा अस्तित्व कालखंड कदाचित चौथं पाचवं शतक असेल, पण त्यांच्या पूर्वी एक महाकवी होऊन गेले ज्यांचं नाव आहे भास. एक 10-15 नाटकं आहेत त्यांची, त्यापैकी प्रतिमा नाटकम माझ्या वाचनात आलं, भाषांतर आहे. आणि ते नाटक वाचत असताना मी विचार करू लागलो की हे असंही असू शकतं, कारण वाल्मिकी रामायणावरती भावार्थ रामायण हे एक संस्करण निर्माण झालं शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं. तर ज्या वेळेस हे रामायण आपण वाचतो भावार्थ रामायण, तर इसवी सन 1533 ते 1599 हा अस्तित्व कालखंड शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा. 1631च्या आसपास जर तुलसीदासांचा जन्म झालेला आहे तर महर्षी तुलसीदास हे कदाचित भावार्थ रामायणापेक्षा काहीतरी वेगळं लिहू शकतील. त्यांना विचारलं तुम्ही रामायण लिहित आहात, त्यांनी उत्तर दिलं स्वांत सुखाय तुलसी, मी स्वतःचा स्व शोधून त्याचा अंत करून सुखाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणारं रामायण मी लिहितोय. म्हणजे माझ्या रामायणाशी कदाचित थोडीफार तार जोडू शकेल, पण मी पूर्णतः रामायण माझ्या मनाने लिहित नाही. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं रामायण जर वाल्मिकी रामायणाशी संबंधित असेल तर शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या पूर्वी कितीतरी वर्ष, कितीतरी शतकं कवी भास होऊन गेलेत. यांनी पूर्ण रामायण संबंधानं जे जे काही लिहिलेलं आहे त्यातलं हे प्रतिका नाटकम आहे. या प्रतिमा नाटकाला अभ्यासत असताना माझ्या लक्षात आलं की इतर रामायणांमध्ये लंकेवरती विजय मिळवून प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये जातात आणि तिथे पहिल्यांदा हनुमंतांना पाठवतात. हनुमंतजी तिथे जातात आणि भरताची अवस्था बघतात, पण कवी भास वेगळ्याच पद्धतीने मांडतात. कवी भास असं म्हणतायत की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस माघारी येतात त्यावेळेस सीतामय्या हट्ट करते की जिथून माझं अपहरण झालंय तिथे मला क्षणभर थांबून जरा त्या स्मृती जमा करू देत. तिथे ते थांबतात आणि थांबल्याच्या नंतर तिथे असणारे ऋषी मुनी म्हणजे पहिल्यांदा दक्षिणेमध्ये उतरणारे पहिले ऋषी आहेत महर्षी अगस्ती. यांची दोन ठिकाणं आजही आम्ही श्रद्धेनं पूजतो. एक आहे अकोले जे नगर जिल्ह्यामध्ये आहे, आणि दुसरं आहे अगस्ती म्हणजे मनमाडच्या आणि येवला या दोन्हींच्या मध्ये असणारा एक पर्वत आहे तिथे. तर इकडे दक्षिणेत उतरणारे पहिले महर्षी आहेत अगस्ती. या अगस्ती महर्षीने त्यावेळेस इतर काही लोकांना सोबत घेतलं आणि प्रभू रामचंद्रांना विनंती केली. त्यावेळेस वामदेवही होते, वसिष्ठांनाही बोलावलं आणि राजा भरताला बोलावून इथे सर्व ऋषी मुनींनी हट्ट केला की तुम्ही या जनस्थानाचं, या दंडकारण्याचं नेतृत्व करण्यासाठी राज्याभिषेक करा. त्यांनी सांगितलं मी राज्याभिषेक का करू, हा प्रांत माझा नाहीच आहे, जरी जिंकला असेल तरी मी राजा भरताच्या अखत्यारीत असणाऱ्या जे काही प्रतिनिधी आहेत त्यांचे, त्यांचा प्रतिनिधी मी आहे, म्हणून मी राज्याभिषेक करू शकत नाही. राजा भरतानं सांगितलं तुम्हाला राज्याभिषेक करावा लागेल, कारण पूर्व कहाणी या लोकांनी सांगितली. प्रभू रामचंद्र राजा मनूपासूनचे 35वे वंशज आहेत. जर त्यांचे पूर्वज 35वं जर मनू असतील तर या मनु राजाच्या पुत्राचं नाव इश्वाकू आणि इश्वाकूच्या तिसऱ्या क्रमांकाच्या मुलाचं नाव होतं दंडक. थोडा व्रात्य होता, खोडसाळ होता, म्हणून त्याला हद्दपार करून ज्या प्रांतात पाठवलं ते अरण्य म्हणजे दंडकारण्य. याचा अर्थ प्रभू रामचंद्रांची जी काही पितृभूमी आहे, अखत्यारीत भूमी आहे, ती भूमी नाशिक आहे. आणि नाशिकचे जर प्रथम राजे प्रभू रामचंद्र असतील तर माझं प्रेम माझ्या राजावर असणं गरजेचंच आहे आणि ते बंधनकारक आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या पुरातन कालापासून माझे जे पूर्वीचे पूर्वासुरी झालेत, माझे वडील, आजोबा वगैरे ही जी मंडळी आहे किंवा मला मार्गदर्शन करणारी गुरुजन मंडळी, या लोकांनी माझ्यामध्ये राम बिंबवला. माझा म्हटलं, माझ्यामध्ये म्हटलं की राम हा शब्द आपसुक बाहेर येतो, श्रीराम नंतर. कारण काय होतंय की कबीरजींना विचारलं की आप रामजी को मानते हो? त्यांनी सांगितलं जी हा. जानते हो? जी हा. तर मग जर तुम्ही श्रीरामांना मानता, जाणता म्हणजे ओळखता, तर त्या श्रीरामांच्या बद्दल तुमचं काय मत आहे, कसे दिसतात ते? रंग नाही रूप नाही, नाही व्रण छाया, निराकार निर्गुण तुही रघुराया. निराकार निर्गुण ब्रह्म. म्हणून जर प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत कबीर महाराज आपलं मत व्यक्त करत असतील तर त्याच भूमीमध्ये जन्माला आलेल्या महर्षी तुलसीदासांना विचारलं, आपके राम कैसे? लता दिदींनी गायलेलं आहे आणि पंडित पलुस्करांची रचना आहे. ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया, किलती किलती उठत जात गिरत भूमी. ही जी त्यांची जी भजन आहेत त्या भजनामध्ये प्रभू रामचंद्रजी लीला करतात, नाचतात, गातात, पडतात, पळतात. ही सगळी जी आहे एकाच भूमीतल्या एकाच व्यक्तीनं दोन पद्धतीनं बघितलेल्या श्रीरामांचं वर्णन आहे. तसं मी श्रीरामांना जे बघितलंय ते सगुण स्वरूपामध्ये आणि ज्या बालमूर्तीमध्ये बघितलं, माझं स्वप्न पूर्ण झालं की अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिर झालं आणि त्या श्रीराम मंदिरामध्ये रामलला बालरूपात आले. हे माझ्या मनाला झालेला आनंद मी व्यक्त करण्याच्या पलीकडे आहे, कारण तो मी व्यक्त करू शकत नाही, तेवढी माझी वृत्ती नाही.
तुमची साधारण म्हणजे आता तुमचा अभ्यास जो आहे रामायणाच्या बद्दलचा, तो तुम्ही लहानपणापासून म्हणजे कोणत्या टप्प्यावर तुमचा तो अभ्यास सुरू झाला?
नाही, तसं बालपणापासून ह्या लीला वगैरे रामायण वगैरे ऐकत होतो. वडीलही दाखले द्यायचे, आजोबाही दाखले द्यायचे, गावातली मंडळी दाखले द्यायची. मंदिराच्या गल्लीला घर असल्या कारणानं सप्ताह वगैरे होणं, कीर्तन प्रवचन हे नित्याचं होतं. शेजारी खेडलेझुंगे गाव असल्या कारणानं नित्य तिथे सत्संग होत असायचा, कीर्तन प्रवचन कथा वगैरे. पण असं आहे की हे सर्व करत असताना मी 2009 साली ज्या वेळेस विचार केला की मी कीर्तन करावं, कीर्तनासाठी फेटाही बांधला, पण कीर्तन करत असताना कॉपी कोणाला करावं, कुणीतरी आमच्या समोर एक आयडॉल असावं की त्यांच्याकडे बघून आम्ही कीर्तन करावं. नंतरून हळूहळू मी ज्यांना ज्यांना कॉपी करायचो मला ते क्षमा करतील, काही या जगात आहेत ना काही नाही आहेत, पण पत्रिकेमध्ये ज्यावेळेस मी ज्यांची कॉपी करतो त्यांच्यासोबतच कीर्तन करायची आहेत. पण लोक म्हणतात मग त्यांच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे, तुम्ही कॉपी आहात आणि कॉपी करणारे बहुतेक भरपूर कीर्तनकार आहेत. मी विचार केला मला कॉपी नाही, मी कोणाकडे तरी बघून कीर्तन करण्यापेक्षा माझ्याकडे बघून कोणीतरी कीर्तन करावं आणि ते कीर्तन दर्जेदार असावं म्हणून अध्ययनाला प्रारंभ केला. आणि अध्ययनाला प्रारंभ केला असताना नुसत्या एका रामायणावरती नाही, मग त्यासाठी मी दाखले घेऊ लागलो. मी PDF फॉर्मॅटमध्ये माझ्याकडे 24 तास माझ्यासोबत जे जे काही गॅझेट असतात, टॅब असेल, लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, त्याच्यामध्ये मी ते सगळे दाखले ठेवतो. आणि हे दाखले ठेवण्याचंच कारण असं आहे की मी ज्यावेळेस बोलतो ते थेट टोकाचं बोलतो आणि ते लोकांच्या परिचित नसतं. आणि ते म्हणतात मग दाखला काय, पुरावा काय, त्यासाठी मी माझ्याकडे कायमस्वरूपी पुरावे ठेवतो.
असं तुमच्या लेखी ज्याच्यामुळे लोक एकदम अचंबित होतात अशा कोणत्या गोष्टी तुम्ही सांगता?
मी कुठलाही ग्रंथ वाचत असताना पहिल्यांदा त्या ग्रंथावर संशय व्यक्त करत असतो आणि त्रयस्थ म्हणून वाचतो की हे कुराण आहे, हे बायबल आहे, हे त्रिपिटक आहे, मग सुत्तपिटक असेल, विनयपिटक असेल, अभिधम्म पिटक असेल, मग जुना करार असेल, नवा करार असेल, हे सगळं ज्यावेळेस वाचतो मी त्यावेळेस त्रयस्थपणे वाचतो. रामायण वाचत असेल तर माझी श्रद्धा बाजूला ठेवतो आणि मग त्या रामायणामध्ये येतो. थोडक्यात एक उदाहरण आहे. ज्या वेळेस विद्युज्जिव्हा नावाचा कालकेय नावाच्या एका दैत्याचा मुलगा विद्युज्जिव्हा, ज्याच्याशी लग्न शूर्पणखेचं झालंय, हे रावणाला मान्य नाहीये. पण आता जर आपण शूर्पणखेच्या विरोधात गेलो तर आपली कुटुंब व्यवस्था मोडेल. मोठं कुटुंब आहे म्हणून हिच्याही मनासारखं झालं पाहिजे. म्हणून त्यांनी विचार केला की हिला न दुखवता आपल्या मनासारखं व्हावं आणि हा जो मुलगा आहे विद्युज्जिव्हा याला आपल्या कुटुंबाच्या यादीतून बाजूला करावं, म्हणून त्यांनी एक प्रयत्न केला. एका गंधर्वांच्या युद्धात पाठवलं जिथे अज्ञानी असणारा हा मुलगा ज्यावेळेस गेला विद्युज्जिव्हा, तो मारला गेला. विद्युज्जिव्हा ज्यावेळेस मारला गेला या गोष्टीचं दुःख शूर्पणखेला झालं, आनंद रावणाला झाला. पण कालांतरानं कळाल्याच्या नंतर ते षडयंत्र रावणाला संपवायचं या हेतूने ती रावणाचा प्रतिस्पर्धी शोधू लागली. ज्यावेळेस ताटका आणि सुबाहू मारले गेले याचं प्रत्यक्षदर्शी जी व्यक्ती आहे मारीच, त्याला विचारलं, मामा कसं आहे? बाळा विचारू नकोस, कठीण आहेत, प्रचंड शक्तिशाली आहेत, युवक आहेत. कोणाच्या सोबत होते? मग विश्वामित्रांकडे. विश्वामित्रांच्या संबंधात बोलायचं ठरलं तर हे नंतर ब्रह्मर्षी आहेत, आधी क्षत्रिय आहेत. क्षत्रिय होऊन ब्राह्मण होण्यापर्यंतचा प्रवास आणि ब्राह्मण होऊन ब्रह्मर्षी होण्यापर्यंतचा प्रवास भलता कठीण आहे आणि त्या विषयावरती खूप मोठी एक विशेष चर्चा होऊ शकते. तर विश्वामित्र हे पक्के राजकारणी आहेत, राजकारणाचा प्रत्येक गुण त्यांच्यामध्ये आहे हे माहिती असताना शूर्पणखा त्यांना भेटते. माझे काय असं आहेत, माझे तर्क आहेत. शूर्पणखा ज्यावेळेस भेटते की तुम्ही असं असं करावं, कदाचित ह्या